नमस्कार मंडळी, आज आपण कुंभ राशीची माहिती घेऊया. राशीचक्रातील अकरावी रास म्हणजे कुंभ रास. खांद्यावर पाण्याने भरलेला घट घेऊन उभा असलेला पुरुष असे या राशीचे बोधचिन्ह आहे. ही स्थिर स्वभावी व वायुतत्वाची पुरुष राशी आहे. स्वामित्व शनी महाराजांकडे आहे. कुंभ राशीच्या व्यक्ती दिसण्यात उंच, कृष्णवर्णी, सडपातळ व वातुळ शरीराच्या असतात. व्यक्तिमत्व काहीसे गंभीर असते. अत्यंत साधेपणाची आवड असते. शरीराच्या मानाने उंची ही पायात जास्त असते. या व्यक्ती बौद्धिकदृष्ट्या परिपक्व असतात. या व्यक्तींना प्रापंचिक अनासक्ती असते. वाचनाची व संशोधनाची अत्यंत आवड असते. चिंतन, मनन, संशोधन हा कुंभ राशीचा गाभा आहे. या व्यक्ती ग्रॅज्युएट झाल्या तरी डॉक्टरेट घेण्याकडे यांचे लक्ष असते, कारण संशोधनाचा प्रदीर्घ निबंध लिहिण्याची कुवत, चिकाटी कुंभ राशीत असते. विषय कुठलाही असो, विज्ञान, कला, संगीत, कारण शनीने मार्गदर्शित केलेल्या कुंभेच्या अष्टपैलू प्रज्ञेला हे विषयाचे बंधन नसते. मिथुन ही प्रथम वायुराशी तेजाळणाऱ्या कापरासारखी असते. लवकर प्रज्वलित होते, क्षणभर डोळे दिपवते पण लवकर विझते. तूळ ही दुसरी वायुराशी मंदपणे जळणाऱ्या उदबत्तीसारखी सुगंधदायिनी असेल तर कुंभ राशी ही शांतपणे तेवणाऱ्या समईसारखी आहे. लवकर न विझणारी, सौम्य प्रकाश देणारी, कारण त्यात परिपक्व ज्ञानाचे तेल असते. स्वतः जळून प्रकाश देणारी वात असते. कुंभ राशीच्या व्यक्ती या ज्ञानाच्या कोणत्याही क्षेत्रात चमकतात. बुद्धीचे कोणतेही प्रांत त्यांना अज्ञात नसते. बुद्धिमान लोकांची ही रास. हे भावनाप्रधान असतात पण नेहमी निर्णय बुद्धीनेच घेतात. या व्यक्तींचे बौद्धिक चर्चेमध्ये, बौद्धिक कामामध्ये मन रमते. बौद्धिक क्षेत्रात या व्यक्ती त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विशेष ठसा उमटवतात. या व्यक्ती दुसऱ्यांवर खूप लवकर विश्वास ठेवतात, कारण या व्यक्तींमध्ये माणुसकी, किंचित हळवेपणा, स्वतःच्या सुखाबद्दल अनासक्ती यामुळे धूर्त मतलबी व्यक्ती स्वतःच्या दुःखाच्या बहाण्याने त्यांना आपलेसे करतात व नंतर मनसोक्तपणे लुटतात. एवढी परिपक्व विचारांची ही कुंभ व्यक्ती मनस्वीपणामुळे धूर्त व्यक्तींच्या जाळ्यात सापडते. दुःखाने हेलावणे हे माणुसकीचे लक्षण असले तरी दुःखे हा बहाणा नाही याची खात्री करून घेणे हे जागरूकपणाचे लक्षण असते. परंतु तेथे कुंभ राशीच्या व्यक्ती या थोड्याशा कमी पडतात. म्हणून या व्यक्तींनी आपल्या मनात एखादा विचार रुजण्यापूर्वी दहादा शहानिशा करून घ्यावी, कारण जर तो विचार चुकीचा असेल, जर ते रुजलेले बीज किडके असेल तर त्याची कडवट फळं ही आपल्याला जन्मभर चाखावी लागतात. कुंभ राशीच्या व्यक्ती खूप धैर्यवान असतात, तसेच कठोर अंतःकरणाच्या असतात. या व्यक्तींचा आरामदायी जीवनाकडे कल असतो, त्यामुळे बऱ्यापैकी कष्टापासून जरा दूरच राहतात. शनीच्या अंमलाखाली ही राशी येत असल्यामुळे तसेच वर्ण या राशीचा वर्ण हा शूद्र आहे. कोणत्याही कामामध्ये रममाण होणारी ही रास आहे. कोणतेही काम अगदी मन लावून या व्यक्ती करतात, पण स्वतंत्र वृत्तीच्या असल्यामुळे स्वतःच्या मर्जीने व सर सर्व काही करतात किंवा स्वतःच्या वेळेनुसार काही करतात. कोणी सांगितले म्हणून नाही तर बुद्धीला पटलं तरच ते काम करायचं असा यांचा काहीसा खाक्का असतो. कामासाठी कुणीही यांच्याशी जोर जबरदस्ती करू शकत नाही. प्रेमाने सांगितले तर अवश्य सगळं करतील. कुंभ राशीची मंडळी आधुनिक विचारसरणीची असतात. त्यांना आधुनिक तंत्रज्ञानामध्ये विशेष रस असतो. नवनवीन गोष्टी सतत शिकायला यांना आवडतात. जसे प्रत्येक राशीचे काही गुणधर्म असतात तसेच काही दोष सुद्धा असतात. शनिग्रह अशुभ स्थितीत असेल तर स्वभावामध्ये तुसडेपणा, आपलंच खरं करण्याची प्रवृत्ती, कौटुंबिक समस्या या नेहमीच यांच्या बाबतीत राहतात. कारण कुटुंबाकडे होणारे दुर्लक्ष, काहींना तर लग्न करण्याचा विचार सुद्धा करावा असं वाटत नाही. काहींना संतती होण्यामध्ये अडथळे येतात, त्वचेचे आजार होणे, सतत आजारी राहणे अशा गोष्टी उद्भवतात. जर शनिग्रह आपल्या कुंडलीमध्ये अशुभ स्थितीत असेल तरच असं होतं. करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर विज्ञानवादी दृष्टिकोन असल्यामुळे इंजिनिअरिंग या क्षेत्रात या मंडळी आपलं बस्तान उत्तमरित्या बसवतात. Automobile, chemical, computer science, civil engineering, electronic, electrical, robotic science, space science, aeronautical engineering, वैज्ञानिक संशोधन, रिसर्च यासाठी लागणारी बुद्धिमत्ता या कुंभ राशीच्या व्यक्तींमध्ये असते. शेअर मार्केटमध्ये ॲनालिसिस, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट करणे, चार्टर्ड अकाउंटंट, टॅक्स कन्सल्टंट या क्षेत्रात सुद्धा या व्यक्ती आपलं चांगलं करिअर करू शकतात. प्लास्टिक व नायलॉन याचे व्यापार सुद्धा या व्यक्तींना जास्त लाभतात. आरोग्याचा विचार केला तर पायांचे दुखणे, हाडांचे, दातांचे विकार, वातविकार, पायात पेटके येणे, पायाचा घोटा दुखवणे, मानसिक अस्वस्थता, फेफरे येणे इत्यादी गोष्टी संभवतात. तसेच केस गळणे, कॅल्शियमची कमतरता, कफापासून होणारे आजार यांचीही शक्यता या मंडळींमध्ये जास्त असते. तसेच श्वसनाचे विकार, दमा, pneumonia, T B, skin infection किंवा ॲलर्जी, पाण्यातील बदलामुळे होणारे आजार तसेच दूषित पाण्यामुळे होणारे आजार याचा धोका या मंडळींना असतो. त्यामुळे कफ प्रकृती असल्यामुळे थंड पदार्थ या मंडळींनी शक्यतो वर्ज्य करावेत. या राशीच्या मंडळींनी शनी महाराजांची उपासना करावी, शनीचा जप करावा किंवा शनिवारी शनी महात्म्य वाचावे किंवा हनुमान चालिसा पठण करावी, उत्तम अनुभव येतो. तसेच शक्य असल्यास शनिवारी उपवास करावा.
कुंभ राशीचा स्वामी शनी असल्याने धीरोदात्त एकाग्रता लवकर होणारी, अनासक्त, विरागी अशी ही रास आहे. या शास्त्रीय राशीला आध्यात्मिक झालर आहे, म्हणून ही राशी भरलेला घट आहे. विनाकारण आवाज करणार नाही आणि केला तरी रिकाम्या भांड्या इतका तो मोठा असणार नाही. विज्ञानाचा, तत्वज्ञानाचा विचार करणारी ही कुंभ राशीची व्यक्ती संसाराला लवकर कंटाळते. सामान्य माणसाचे मोह त्यांना नसतात, कारण सामान्य माणसाची महत्वाकांक्षा असलेली ही राशी नाही. आकाशाला गवसणी घालणारी ही रास आहे. अमूर्ताची पूजा करणारी ही राशी आहे. विज्ञानाचा अखंडानंद नि अध्यात्माचा अक्षयानंद मनमुराद लुटणारी ही रास आहे. कुंभ रास व्यक्तींना प्रपंच मारक नाही, प्रपंचासक्ती मारक असते. म्हणून परमार्थाकडे लक्ष ठेवून त्यांना लौकिक प्रपंच करावा लागतो. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.